उन्हात झालो या पुरा लाल लाल ए बाल अशी कशी झाली लाल अरे साहेबांच्या सभेला गेलेलो तिकडे झाले लाल बघू हे गेलेलो उन्हात करपाटलो छे लय गरम होत रे साहेब पण जाम करपाटले असतील ना रे ते करपाडले नाही ते बसलो होते कुलर मध्ये आणि तुम्ही आम्ही कुल्यावर माझ्यात नाही बेकार गरम आश्वासन दिले साहेबांनी का आश्वासन रस्ते बांधणार बंधारे बांधणार झाडं लावणार झाडं लावणार अशी कोण आश्वासना देत कोण देत नाही काय किशोर सध्या हा निवडणुकीसाठी मुद्दा असायला पाहिजे होता पण राजकारणी लोक या मुद्द्याकडे दुर्लक्ष करतात माहिती आहे आता पृथ्वीवरच तापमान सगळ्यात जास्त आहे आणि भारतात हे पन्नास डिग्री पर्यंत आहे आणि हे असं जर वाढत राहिलं ना तर पुढच्या तीन वर्षात आपला मृत्यू आहे आपल्याला जगायचं असेल तर झाडे लावली पाहिजे आणि झाडे जगवली पण पाहिजे तरच आपण जगू नक्कीच भावा पण आता जे स्टार सेलिब्रिटी हे कोण व्हिडिओ करत नाहीत झाडे लावा झाडे जगवा कारण ती व्हिडिओ व्हायरल होणार नाही फेमस होणार नाही आपली होईल ना आप नाही माहिती पण तुला सांगतो आपली रील बघतायत त्यापैकी शंभरांपैकी दोन जणांनी जरी झाडं लावली ना तरी आपल्या रीलचा काहीतरी फायदा झाला असं म्हणता येईल आता मंडळी तुम्ही झाड लावाल ना म्हणजे लावा तीन वर्ष जोपाचा झाड जगली पाहिजेत म्हणजे आपण जगू काय चल बाबा आपल्यापासून सुरुवात करू सुरुवात